एका आईनं दोन चिमुकल्यांसह विहिरीत उडी घेऊन जीवन संपवलं. सविता खरात यांनी प्रथम आपल्या दोन्ही मुलांना विहिरीत टाकलं आणि त्यानंतर स्वतःही विहिरीत उडी घेतली. ही घटना गावाशेजारीच मुसा भद्रायणी नदीवरील तलावाजवळ घडली. संध्याकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली तेव्हा ग्रामस्थांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच तीर्थपुरी पोलीस घटनास्थळी पोहोचले. या घटनेमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी प्राथमिक तपासात काही महत्त्वाचे मुद्दे समोर येत आहेत. मृत विवाहिता सविता खरात या संतोष खरात यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. या घटनेमागं व्यक्तिगत की कौटुंबिक कारण आहे का, याचा तपास पोलीस करत आहेत. रात्री उशिरापर्यंत गावात लाईट नसल्यामुळे विहिरीतील पाणी काढण्यासाठी जनरेटरची व्यवस्था केली होती. संपूर्ण गावात शोककळा पसरली होती. मृतदेह बाहेर काढल्यानंतर कुटुंबीय, नातेवाईक आणि ग्रामस्थ टाहो फोडून रडत होते. पोलिसांनी पंचनामा करून तीनही मृतदेह पोस्टमार्टमसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र तीर्थपुरी इथं पाठवलंय.